आपण गिरीश आता आला एवढ्या नाही मग काय वेळ त्या शब्दावरच चर्चा झाली सगळीच बरं मला सांगा की आता चर्चा नको निर्णय असा या मुद्द्यावर तुम्ही ठाम राहिलात का आहात का चर्चा हो चर्चातून मार्ग निघतो चर्चा सुरू राहील त्याबद्दल काय अडचण नाही पण आम्ही नाही थांबत आम्हाला आरक्षण पाहिजे आमच्या पाहिजे असंच आम्ही ज्या ढकलीत राहताल पुढं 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 बघा वेळ द्या आमचा द्या वेळ नाही मिळत एक शब्द तुम्ही महाराष्ट्राला सांगणार आहात त्या एका शब्दावर सरकार अडलेला आहे का आणि त्या संदर्भात तुम्ही सरकारशी चर्चा केली तुमचा एक शब्द राहिला केली रोज त्याच्या रोज चालू आहे ते माझे साहेबाचाही फोन होता काय करायला लागेल कसं करायला लागेल थोडा वेळ अमूक अमुक वेळ नाही वेळ कशाचा तुमचे शब्द आहेत माझे साहेब तुमचे शब्द आम्ही तुम्हाला कधीही वापस पाठवलं नाही तुमचा सन्मान केला मुख्यमंत्र्यांचा केला दोन्ही उपमुख्यमंत्र्यांचा केला आम्ही तुम्हाला कधीही वापस पाठवलं नाही तुमचा सन्मानच केला प्रत्येक महादेव महादेवसाहेबांनीच अगोदर सांगितलं होतं मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांच्या माध्यमातून की आम्हाला तीस दिवसाचा वेळ द्या ही महादेव साहेबाची शक्यता आहे तुम्ही म्हणताय चार दिवस म्हणजे आम्ही चार दिवसात कायदा नाही पारित होणार तुमच्या मागणीप्रमाणे आम्हाला आधार घ्यावा लागेल नोंदी सापडायला आम्हाला ते पटलं दोन दिवस आपल्याला लागतात कायदा पारित करायला आधार लागत तुम्ही तीस दिवस मागितले आम्ही चाळीस देऊन हेच माझे साहेब शब्द झाला कायदा पारित हेच माझे साहेबाचे शब्द सगळे गुन्हे मागं घेऊन आत्तापर्यंत घेतले का राज्यातले नाही घेतली मग आता उगाच जवळ आल्यावर चर्चेत गुंतून ठेवायचं आणि काहीतरी विषय एकीकडेच न्यायचा पुढं आणखी थोडा वेळ द्यायचा